पैठण तालुक्यामध्ये मान्सूनच्या पावसाचे जोरदार आगमन झाले. तब्बल 2 तास धोधो बरसलेल्या पावसाने तालुक्यातील बहुतांश गावामध्ये हजेरी लावली आहे. यंदा मान्सूनच्या पावसाने वेळेवर एंट्री घेतल्याने शेतकरी मात्र सुखावला आहे. मागील वर्षी अल्प पावसामुळे तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत आलेला आहे. यंदा सर्वत्र चांगला पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. या अनुषंगाने रविवारी झालेला पाऊस शेतकऱ्यांना चांगले संकेत देत आहेत. दुपारनंतर झालेल्या पावसाने चांगलाच वेग घेतला. विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळला. तालुक्यातील पाचोड, राहटगाव, आखातवाडा, पिंपळवाडी, बालानगर, आडूळ, नांदर यासह विविध गावांना पावसाने झोडपून काढले. सध्या शेतकरी वर्ग खरीप हंगामाची तयारी करत असून कपाशी, तूर, सोयाबीन आदी पिकांची पेरणी करण्याची लगबग सुरू आहे. तर मान्सूनच्या पहिल्या पावसाने 3 ते 4 महिन्यांपासून हैराण झालेल्या नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळाला आहे. Gautam Pankar, MCN news, Paithan.